जय श्री महाकाल फ्रेंड, तुम्ही बघू शकता मी आज तुम्हाला कांद्याची पातीची रेसिपी सांगणार आहे. आणि आपण कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात आपण आता ॲड करू कांदा, मसाला, गरम मसाला, हळद, धना पावडर, कस्तुरी मेथी, मिरची, कढीपत्ता, मूग डाळ आहे, कांद्याची पात आहे. प्रथम आपण कढाईत तेल घेऊन गरम केलेलं आहे आणि आपण कांदा ॲड करू त्याच्यात आणि छान प्रकारे परतवून घेऊ आपण कांदा. बघू शकता असं छान प्रकारे. आणि कढीपत्ता टाकू आपण वरून, त्याच्यात मिरची ॲड करू बारीक चिरलेली आणि ती पण छान प्रकारे परतवायची आहे. कांद्याचा रंग चेंज होईस तोपर्यंत आपल्याला परतवायचे आहे. आणि मी आता कस्तुरी मेथी ॲड करते त्याच्यात, बघू शकता तुम्ही. आणि छान प्रकारे शिजला कस्तुरी मेथी ॲड होईल. ही कस्तुरी मेथी आहे. आणि आता आपण याच्यात टॅमॅटो टाकू. कांद्याचा रंग चेंज झाला, आपण धना पावडर टाकलेली आहे बघा. आणि धना पावडर शिजून झाले का आपण टॅमॅटो ॲड करू आणि छान प्रकारे परतवून घ्या. बघू शकता टॅमॅटो ॲड केलेले आहे मी आणि ते पण छान प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. आणि आपण बाकीच्या पण आपल्या मसाला टाकायचे आहेत, हळद, गरम मसाला, मसाला आणि फिका मसाला हे आपण ॲड करू. हे बघा छान प्रकारे परतून घेऊ. चांगल्या प्रकारे शिजवून द्यायचे आहेत मसाले. आणि आपण मूग डाळ ॲड करायची आहे आता याच्यात. आपले मसाले चांगल्या प्रकारे शिजले, मूग डाळ ॲड करायची आहे. बघू शकता मी भिजवून ठेवली होती मूग डाळ, हे ॲड करायची आणि ती पण चांगल्या प्रकारे परतून झाले का आपण आपली कांद्याची पात ॲड करायची आहे त्याच्यात. ही कांद्याची पात ॲड करते मी आणि ती पण छान प्रकारे परतून घ्यायची आहे. आणि मी आता झाकण देत आहे, पाणी ठेवलेलं आहे, पाच मिनिट आपण ठेवू असं. आणि स्टीमर मी पाणी टाकलेलं आहे थोडं, कारण मूग डाळ आहे आपली ती शिजण्यासाठी. तर बघू शकता मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यात. आता मी मीठ टाकते चवीनुसार, माझ्या अंदाजात, तुम्ही तुमच्या अंदाजात टाका. बघू शकता मीठ टाकलेलं आहे. आणि मी आता सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि मिक्सरला वाटलेलं आहे, ते मी खोबरं टाकत आहे. तर तुम्ही बघा हे सुकं खोबरं टाकलेलं आहे मी, बघू शकता. आणि त्याला पण परतून घ्यायचं आहे आणि परत आपण ताट ठेवून झाकण ठेवून पाच मिनिट स्टीम करा आणि तुमची रेसिपी तयार आहे. बघू शकता खूप छान लागते. अशा रेसिपीसाठी तुम्ही मला नक्कीच सबस्क्राईब करा.